नमस्ते मित्रांनो, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया 2025 आज 5 ऑगस्ट 2025 ते 8 ऑगस्ट 2025पर्यंत संवर्ग 4 म्हणजे बदली पात्र शिक्षकांसाठी पसंतीक्रम देण्यासाठी लॉगिंग उपलब्ध करून देण्यात आले येणार आहे. त्याच्या अगोदर काल बऱ्याच जिल्ह्यांच्या रिक्त पदांच्या याद्या म्हणजे संवर्ग 1, 2, 3 यांनी झालेल्या बदल्या आणि त्यांच्या होणाऱ्या निव्वळ रिक्त जागा किंवा बदलीपात्र शिक्षकांच्या जागा अशा याद्या प्रत्येक जिल्हा परिषदेने प्रसिद्ध केलेल्या आहेत. संवर्ग 1, 2, 3च्या बदल्या याद्यासुद्धा प्रसिद्ध झालेल्या आहेत. आजपासून म्हणजे 5 ऑगस्टपासून ते 8 ऑगस्टपर्यंत संवर्ग 4ला पसंतीक्रम देण्यासाठी वेळ देण्यात येणार आहे. तत्पूर्वी काल 4 ऑगस्ट 2025 रोजी मुंबई हायकोर्टामध्ये संच मान्यतेची सुनावणी 4 वाजता झाली. या सुनावणीमध्ये सरकारच्या वकिलाच्या वतीने माननीय न्यायालयासमोर 15 मार्च 2024ची संच मान्यता GR आहे त्याचं सखोल वाचन करून सरकारचं मत माननीय न्यायालयासमोर मांडण्यात आलं. हे मत मांडत असताना जर या संच मान्यतेनुसार काही शिक्षक अतिरिक्त होत असतील तर त्या शिक्षकांचं समायोजन रिक्त जागेवर करण्यात येईल असं स्पष्टीकरण माननीय AGP यांनी न्यायालयासमोर मांडलं. जर या संच मान्यतेनुसार शिक्षक संख्या कमी होत असेल किंवा एखादी पटसंख्या कमी आहे आणि त्या पटसंख्या कमीमध्ये जर भरती करायची असेल तर दुसरा शिक्षक म्हणून समजा एखाद्या शाळेचा पट कमी आहे, 10 पट आहे, 10 पटाला 2 शिक्षक बसत नाहीत किंवा तिथं एक आपला जिल्हा परिषदचा शिक्षक राहील आणि दुसरा जो शिक्षक आहे तो सेवानिवृत्त शिक्षक किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचा शिक्षक अशी तरतूद करण्यात आली आहे असंही म्हणणं AGPच्या मार्फत न्यायालयासमोर मांडण्यात आलं. त्यानंतर गरज पडल्यास एखाद्या केंद्रातील शिक्षक इतर केंद्रातसुद्धा शिक्षण देण्यासाठी पाठवण्यात येईल हेही माननीय न्यायालयासमोर काल AGPंनी म्हणणं मांडलं. परंतु या सगळ्या गोष्टी RT 2009 या धोरणाला बाधा पोचवत आहेत. त्यामुळं न्यायालयाने ही सगळी बाजू मांडून घेतल्या, ऐकून घेतल्यानंतर आता बुधवार म्हणजे उद्या दिनांक 6/8/2025 रोजी दुपारी 4 वाजता पुन्हा एकदा सुनावणी ठेवलेली आहे. परत एक बार सरकारी वकिलांचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल आणि त्यानंतर निकाल देण्यात येईल. तोपर्यंत जो काय अंतरिम स्टेटस्को होता तो कायम आहे.
कालची सुनावणी फक्त आणि फक्त संच मान्यतेवर होती. बदल्यांच्या सुनावण्या त्याला आणखी तारीख देण्यात आलेली नाही, कारण गेल्या वेळेस गेल्या आठवड्यामध्ये संच मान्यता आणि बदल्या या दोन्ही जे काय बाबी होत्या त्या न्यायालयाने वेगवेगळ्या केलेल्या आहेत. म्हणजे संच मान्यता वेगळी ही गोष्ट वेगळी आणि बदल्या ही गोष्ट वेगळी. त्यामुळं आत्ता सध्या फक्त संच मान्यतेवर सुनावणी चालू आहे आणि पुढील आठवड्यामध्ये किंवा ज्यावेळेस वेळ दिला जाईल त्यावेळेस बदल्यांवर सुनावणी घेण्यात येईल. बऱ्याच लोकांचा असा अंदाज आहे की संच मान्यतेचा GRच्या विरोधात जर निकाल गेला तर बदली प्रक्रिया थांबेल किंवा जुन्या संच मान्यतेनुसार बदली प्रक्रिया करावी लागेल, परंतु असं काही होणार नाही. बदली प्रक्रिया ही 100% पूर्ण होणार आहे. त्यामुळं माझ्या सर्व संवर्ग 4मधील शिक्षकांनी योग्य ते पसंतक्रम निवडून लवकरात लवकर आपला फॉर्म सबमिट करायचा आहे. फक्त संवर्ग 4ला विस्थापित न होण्यासाठी एकच गोष्ट महत्त्वाची आहे की तुम्ही सगळ्यांनी शिक्षकांनी संवाद ठेवून, एकमेकांची संवाद ठेवून शाळा व्यवस्थित भरा, तरच तुम्ही रँडम राऊंडमध्ये जाणार नाहीत, अन्यथा तुम्ही शेवटच्या टप्प्यात जाल. त्यामुळं सर्वांनी व्यवस्थित फॉर्म भरा. 6 तारखेचे अपडेट आपल्यापर्यंत लवकरच पोहोचवण्यात येईल. तोपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब करा. Rahul Shinde चापडगावकर हा चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.